देवघरातील देवपूजेचे शास्त्रोक्त वीस नियम घरातील देवपूजा करताना या वीस नियमांचे पालन करायलाच हवे ज्या घरात दररोज देवपूजा केली जाते नित्य देवतांची स्तुती आणि निर्मळ मनाने सेवा केली जाते तेथे सुख समृद्धी आणि सकारात्मक व वा पवित्र वातावरण नेहमीच असते दुःख दारिद्र्य दूर होते नित्य धूप धीप प्रज्वलित केल्याने आरोग्यास हानिकारक सूक्ष्म जंतूंचा नाश होतो घरातील वातावरण शुद्ध राहते हिंदू पुराणानुसार देवपूजेचे काही महत्त्वाचे नियम ठरवलेले आहेत या नियमांचे पालन केल्याने इच्छित कार्य सुरळीतपणे पार पडते भगवंताची आपल्यावर कायम कृपा दृष्टी राहते महालक्ष्मी सह सर्व देवी देवता आपल्यावर प्रसन्न राहतात नंबर एक तुळशीची पाने अकरा दिवसापर्यंत शिळी होत नसतात त्यावर दररोज पाणी शिंपडून ती पुन्हा देवाला अर्पण करता येतात नंबर दोन दिवा नेहमी परमेश्वराच्या मूर्तीसमोर ठेवला पाहिजे तुपाच्या दिव्यासाठी सफेद कापसाची वाट लावावी आणि तेलाच्या दिव्यासाठी लाल धाग्याची वाट लावावी नंबर तीन पूजेकरता कधीही तुटलेला भग्न दिवा वापरू नये तुटलेली सामग्री धार्मिक कार्यात शुभ मानली जात नाही नंबर चार शिवजींना बेलाची पाने आवडतात त्यांना ती अर्पण करावी नंबर पाच कोणत्याही पूजेच्या वेळी आपल्या देवाला दक्षिणा ही नक्की द्यावी दक्षिणा देताना स्वतःचे दोष दूर करण्याचा संकल्प केला पाहिजे निर्मळ आणि निश्वापनाने केलेले दान हे अर्थात श्रेष्ठ दान असते ईश्वर आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करेल नंबर सहा प्रत्येक पूजेमध्ये तांदळाला अतिशय महत्वाचे स्थान असते पूजेसाठी अखंड तांदूळ वापरावे तुकडे झालेले तांदूळ वापरू नये हळदीचे पाणी करून त्यात तांदूळ पिवळे करून मग ते अर्पण केलेले अत्यंत शुभ असते नेहमी पिवळे तांदूळच पूजेसाठी वापरावे नंबर सात पिढ्याची देखील पिण्याची पाने देखील पूजेसाठी अवश्य ठेवावी वेलची लवंग गुलगंध इत्यादी पानात टाकून जर पान तयार केलेले असेल तर अति उत्तम पूजेच्या मध्यभागी दिवामध्येच विजूने याकडे विशेष लक्ष द्यावे किंवा जर तसे झाले तर पूजेचे पूर्ण पूर्ण फळ मिळत नाही नंबर आठ कोणत्याही देवाला पूजा ध्यान आसन स्थान धूपदीप अक्षर तांदूळ कुमकुम चंदन फुले फुले प्रसाद इत्यादींना आमंत्रित करणे आवश्यक आहे नंबर नऊ भगवान शिव यांना हळद अर्पण करू नये आणि शंखाने जल अर्पण करू नये नंबर दहा पूजेच्या ठिकाणी स्वच्छता आणि पवित्रता याचे काटेकोरपणे पालन करायला हवे एखाद्याने चप्पल घालून देवघरात प्रवेश करू नये चामड्याची कोणतीच वस्तू पूजा अर्चा करताना जवळ बाळगू नये पूजा घर नेहमी स्वच्छ ठेवायला हवे म्हणतात ना हा फिरे तिथे लक्ष्मी बसे नंबर अकरा भगवान श्री विष्णू प्रसन्न करण्यासाठी पिवळ्या रंगाचे रेशमी वस्त्र अर्पण करावे देवी दुर्गा सूर्यदेव आणि श्री गणेश यांना प्रसन्न करण्यासाठी लाल रंगाचे वस्त्र अर्पण करावे तसेच शिवजींना पांढऱ्या रंगाचे वस्त्र अर्पण करावे नंबर बारा कोणत्याही प्रकारच्या पूजेमध्ये कुलदेवता इष्टदेवता वास्तुदेवता ग्रामदेवता याचे स्मरण करून त्यांचे आशीर्वाद सर्वप्रथम घ्यायला हवे पूजेसाठी सर्वप्रथम देवतांचे आवाहन करायला हवे पूजेच्या आधी देवांना स्नान घालावे धूप दीप प्रज्वलित करावे हळदी कुंकू लावावे तसेच पुष्प बेलपत्र चंदन अक्षता असणे गरजेचे असते नंबर तेरा आपण पूजेकरिता जे आसन घेतो ते कधीही आपल्या पायाने सरकू नये ते नेहमी हाताने सरकावे नंबर चौदा आपण दररोज तुपाचे निरंजन लावावे त्यामुळे घरातील सर्व वास्तुदोष आणि नकारात्मक ऊर्जा दूर होतात नंबर पंधरा देवघराच्या देवघराच्या वर अडगळीच्या वस्तू ठेवू नये तसेच कोणतेही ओझे किंवा सामानाचा पसारा ठेवू नये नंबर सोळा देवतांना पुष्पहार ताजी दवाने फुले पाणी इत्यादी अर्पण करण्यापूर्वी ते एकदा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावे नंबर सतरा भगवान सूर्याला सात प्रदक्षिणा घालाव्या श्री विष्णूंना चार श्री गणेशांना तीन आणि शिवजींना प्रदक्षिणा घालावी नंबर अठरा घरात कोणतीही विशेष पूजा केली जाते तेव्हा आपल्या प्रतिष्ठित देवताबरोबरच स्वस्तिक कलश नवग्रह देवता पंचलोकपाल षोड अक्षमाता माता साती असा यांची उपासना अनिवार्यपणे केली पाहिजे नंबर एकोणावीस या सर्वाबद्दल संपूर्ण माहिती प्रख्यात पंडितकडून मिळू शकते विशेष पूजा केवळ पंडितांनीच केली पाहिजे जेणेकरून पूजा योग्य प्रकारे करता येईल नंबर वीस भगवान सूर्यदेव श्री गणेश दुर्गा माता शिवजी आणि श्री विष्णू ह्या पंचदेवताची पूजा अवश्य करावी दररोज पूजा करताना या पंचदेवाचे ध्यान केले पाहिजे यामुळे लक्ष्मीची कृपा व समृद्धी मिळते असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा कमेंट कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा धन्यवाद